पप्पांना एकत्र कुटुंबाबद्दल खूप प्रेम. शरदचंद्र चॅटर्जींच्या कादंबऱ्यात असतं तसं भलं मोठं घरदार, शेतीभाती, गुरंढोरं असावी, त्यात आपल्या भावंडांनी एकोप्यानी सुखासमाधानानं नांदावं असं त्यांना वाटे. थोडे बरे दिवस आल्यावर त्यांनी माडगुळ्याला शेती घेतली. गांधीवधाच्या जाळपोळीत जळालेल्या घराच्या जागी मूळ वाड्यापेक्षा लहान पण त्यातल्या त्यात प्रशस्त घर बांधलं. या साऱ्यात त्यांना मुख्य साथ होती ती त्यांच्या आईची, म्हणजेच आमच्या आजीची. तिला केवळ तिची मुलंच नव्हे तर आम्ही सगळेच आई म्हणत असू. आमच्या दादांना म्हणजे पप्पांच्या वडिलांना पाहिल्याचं मात्र मला आठवत नाही, कारण मी जन्मलो त्या सालीच बहुधा दादा गेले. पण त्यांनी मला मांडीवर घेऊन माझं कौतुक केल्याचं ताई नेहमी सांगायची. दादा बिचारे आयुष्यभर औंध संस्थांची चाकरी बजावत आयुष्य रेटत राहिले. आईचं मात्र तसं नव्हतं. दादांची पत्नी म्हणून नाईलाजानं तिनं गरिबीत दिवस काढले खरे, पण मुलं विशेषतः पप्पा कमावते होताच. तिच्यातल्या गरिबीत कोंड्याचा मांडा करीत दिवस काढलेल्या पण मूळच्या कर्तबगार आणि स्वाभिमानी स्त्रीनं डोकं वर काढलं. माडगुळ्याच्या सगळ्या वाढत्या बारदान्यावर तिची अगदी बारकाईची करडी नजर असायची. आमच्या चुलत भावंडांच्यावर मायेची पाखर असायची. शेतातली घरातली तणसडी सुद्धा इकडची तिकडं झालेली तिच्या नजरेतून सुटायची नाही पहा. माझ्या काकवा तर तिच्या अगदी पूर्ण धाकात असत. काळजी करणं हा तिच्या स्वभावातला एक महत्त्वाचा स्थायी भाव. तिथं असताना ती पुण्याला असणाऱ्या कर्तबगार मुलाची म्हणजे पप्पांची, त्यांच्या तब्येतीची, आम्हा सात भावंडांची अशी सगळ्यांची काळजी अगदी मनापासून करत बसायची. इतकी की त्यामुळे तिथली माणसं कधी कधी वैतागून म्हणत, अगं आई, इथं आमच्याबरोबर राहतीस तर जरा आमच्याबद्दल बोल की. कधी कधी पप्पांची खूपच काळजी वाटली किंवा तिथल्या मंडळींशी थोडंफार खटकलं, मग ती पुण्यात येऊन राहायची. पप्पांच्यात जो जबरदस्त कॉन्फिडन्स होता त्याचं मूळ कारण आमची आई आहे बरं का. घरी अठरा विश्व दारिद्र्य असून सुद्धा तिनं आपल्या स्वाभिमानाला कधी तडा जाऊन दिला नाही.
अहो, नवऱ्याला पाणी भरायला लावलं म्हणून एकला मामलेदारणीच्या मुस्कटात तिनं कशी भडकावली ही कहाणी ती स्वतःच मस्त रंगवून सांगत असे. कथा निवेदनाची उत्तम शैली ही पपानी आणि तात्यांनी तिच्यापासूनच घेतली असावी. जाता जाता पपांच्या पाठोपाठचा आमचा भालूकाका ग्रामीण किस्से इतके अप्रतिम रंगवून सांगायचा. कधी कधी तो पुण्यात आला म्हणजे त्याच्या खास माणदेशी शैलीतले किस्से ऐकण्यात केवळ आम्ही मुलंच नव्हे तर ताई आणि पप्पासुद्धा रंगून जायचे. पण त्याच्यातील हा लोकविलक्षण गुण जगासमोर कधी आलाच नाही. आईचा पुण्यातला दिनक्रमही मोठा आनंदाचा होता. पप्पा आणि ताई दोघांनाही बागेची मोठी आवड. पंचवटीत राहायला आल्यावर त्यांना ती संधी मिळाली. मुळात पंचवटी गर्द झाडांनी डवरलेली होतीच. शेजारीच नानासाहेब काळे नावाचे एक उद्यानतज्ञ राहत. त्यांच्या सल्ल्यानं नाना प्रकारची देशी विदेशी फुलझाडं पंचवटीच्या प्रांगणात बहरली. सकाळी सकाळी लवकर जाग आली की दोघंही बागेत फेरफटका मारायला बाहेर पडत. लावलेल्या वेगवेगळ्या फुलांची नावं हौसेने एकमेकांना सांगत. ग्लॅडिओला, लिली डेलिया, मोगरा हे तर त्या दोघांचं अत्यंत आवडतं फूल. त्या दोघांचं लग्नाआधीच प्रेम असंच बकुळीच्या ओंजळीतून फुलत गेलं होतं म्हणे. आई पुण्यात आली आणि मग पपाताईंच्या नंतर बागेतली फेरी हा तिचाही दिनक्रम बनला. या फेरफटक्यात आमचा धाकटा कुमार तिच्याबरोबर असायचा. हातात फुलांची परडी घेऊन कुमार पूजेसाठी फुलं वगैरे गोळा करायचा. आंघोळीनंतर सोवळं नेसून तो आपल्या छोट्याशा देवांनी भरगच्च भरलेल्या देवांची मनापासून छान पूजा करायचा. आई त्याच्याजवळच बसून त्याची पूजा मोठ्या मायेनं न्याहाळत बसायची. आमच्या भावेकाकांनी म्हणजे पूबा भाव्यांनी कुमारचं नावच मुळी ठेवलं होतं भगवत भक्त कुम्या. मला मात्र पूजा वगैरे प्रकारांचा अगदी मनापासून कंटाळा, म्हणजे आजही आहे. कधीतरी थंडीच्या दिवसात कुमार गेला होता गावाला. मग आईनं मला पकडलं. मी कसा बसा पूजेला तयार झालो, पण आईचा डोळा चुकून मी देवांना आंघोळ न घालताच परत देवाऱ्यात मांडून ठेवत होतो. तिनं पाहिलं आणि मग म्हणाली, असं का हो बाबाराव? मी म्हटलं, अगं आई, असल्या थंडीत आंघोळ घातली तर देवाला थंडी वाजेल की, म्हणून मी तसंच ठेवत होतो. माझी बंदीदाती ऐकून अरे लबाड्या असं म्हणून तिनं सगळ्या देवांना मला पुन्हा सागर संगीत आंघोळ घालायला लावली.
कुमार पूजा करतो म्हणून ती त्याची जास्त लाड करते असंही आम्हा इतर भावंडांचं म्हणणं होतंच. पप्पा मात्र कितीही बिझी असले तरी दिवसाकाठी थोडा वेळ का होईना आपल्या आईजवळ येऊन बसत आणि मग त्यांचा एक ठरलेला डायलॉग म्हणत, आई आता वहीन झालंय. आईशी बोलताना त्यांच्या बोलण्यात झकास माणदेशी ॲक्सेंट यायचा. मग करू नये एवढं काम, विश्रांती घ्यावी. आई मायेनं सुचवायची, आता कशाची विश्रांती आणि कशाचं काय, असं म्हणत मायलेकांचा संवाद रंगायचा. आई गावाकडच्या मंडळींबद्दलची, विशेषतः धाकट्या श्यामकाकाबद्दलची काळजी त्यांच्या कानावर घालायची आणि सरतेशेवटी या परपंचाच्या ठाई काही सुख नाही या पपांच्या वाक्यावर हा सुखसंवाद संपायचा. पंचवटीत हॉलला लागून एक खोली होती. आधी ती उपाध्ये काकांची, म्हणजे पपांचे एक जिवलग मित्र, ते तिथं बराच काळ राहत असत. मग ती आमच्या बडू काकाला मिळाली, म्हणजे माझा सर्वात धाकटा काका. आई आल्यावर ती आईची खोली झाली. या खोलीतच आईचा सर्व कारभार चाले. वय झालं तरी तिची अधिकाराची हौस संपली नव्हती. हा, तिचा आवाज मुळातच थोडा मोठा, त्यातच गावाकडं कुणी भेटायला आलं म्हणजे तो आणखी थोडा वाढायचा. एकदा दिलीप म्हणजे माझा चुलत भाऊ गमतीनं म्हणाला, काय आई आज आवाज वाढलाय. त्यावर आई थोडीच गप्प बसणार. दोन साहित्यिकांची आई ती. ती म्हणाली, अरे बाबा ही टेबलं, या खुर्च्या, हा बंगला सगळं तिथूनच म्हणजे गावाकडूनच आलंय. यावर दिल्याची बोलतीच बंद झाली. पण या दिलीपवर मात्र आईचं खास प्रेम होतं. हॉलमध्ये आम्ही सगळे भाऊ हारीनं झोपलेलो असलो म्हणजे एकट्या दिल्याला मायेनं पांघरून घालून जायची. संसाराच्या रगाड्यात तिच्याकडे थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी ते तिला खपत नसे. मग आल्या गेल्या कोणाला तरी उद्देशून ती मोठ्याने म्हणे, कुठे गेल्या आमच्या Kolhapur च्या राणीसाहेब, म्हणजे आमची ताई बरं का. पुढे शिरूचं लग्न झालं तेव्हा आमच्या मायावहिनी म्हणजे श्रीधरची पत्नी त्या ठरल्या मुंबईच्या राणीसाहेब. आणि माझं लग्न झालं तेव्हा माझ्या बायकोला म्हणजे स्मिताला किताब मिळाला भावनगरच्या राणीसाहेब. माझ्या लग्नानंतर तिची रवानगी पंचवटीच्या डाव्या अंगाला असणाऱ्या कोठीच्या खोलीत झाली. या खोलीची एक भिंत जाळीची होती आणि त्याला जाळीचंच पण एक स्वतंत्र दारही होतं. त्यामुळे शेजारीच राहणाऱ्या राजसबाई जाधव तिच्या अगदी एकनिष्ठ शिष्या बनल्या. तिथं बसून येणाऱ्या जाणाऱ्यांची ती यथास्थित खबर घ्यायची. उदाहरणार्थ आमचे गायकवाड नावाचे एक म्हातारे वॉचमन होते. ते आले की आईचा आणि त्यांचा ठरलेला डायलॉग व्हायचा, काय गायकवाड, चेहरा का असं दिसतोय तुमचा?
का काय झालं आईसाहेब? काय नाही, पुढचा हिवाळा काय पाहत नाही तुम्ही. वास्तविक हिनं सत्तरी पार केलेली होती बरं का. गायकवाड बिचारे हसून साजरं करायचे. मग मात्र आई हळूहळू थकली. अनेक लहान मोठ्या आजारांनी तिला ग्रासलं. मला आठवतंय तिचं पोट अनिवार दुखायचं. शेकून शेकून ते पार काळं पडलं होतं. एकदा या साऱ्या यातना भोगताना कुठल्या तरी विलक्षण उर्मीनं ती तरा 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 बाहेर चालत वरांड्यात आली आणि पप्पांच्या समोर बसली आणि दुसरं काहीही न बोलता तिचं सारं व्यंकटी स्तोत्र पप्पांना अस्खलितपणे म्हणून दाखवलं. पप्पा विचार नुसते पाहतच राहिले, त्यांना बोलणं साधलं नाही. मग आईचं देवधर्म, मोठ्यांनी बोलणं, अगदी फिरणं सुद्धा थांबलं. एकट्या राजसबाईंचीच तिचा काय तो संवाद चालू असायचा. बहुधा या सगळ्या यातनांच्या रगाड्यातून सुटका व्हावी अशी तिची तिच्या व्यंकोबापाशी, जे आमचं कुलदैवत आहे, त्याच्यापाशी प्रार्थना असावी. पण तसं घडलं नाही हो. सत्याहत्तर सालात दोन्ही मुली, जावई आणि सरते शेवटी उदंड कीर्ती मिळवलेला आपला थोरला अण्णा GaDiMa, या सगळ्यांचं मरण तिला अगदी उघड्या डोळ्यांनी पाहावं लागलं. पप्पांचं निर्वाण झाल्यानंतर माझा राघू अशी तिनं मारलेली आरुळी अजूनही माझ्या कानात घुमते. त्यानंतर मात्र आई पंचवटीत राहिली नाही. धाकटा श्यामकाका तिला माडगुळ्याला घेऊन गेला. त्यानंतर फार तर तिने वर्षभर तग धरली. या सगळ्या मोहपाशातून ती पार मोकळी झाली होती. मला आठवते, कितीतरी वर्षानंतर मी स्मिताला बरोबर घेऊन माडगुळ्याला गेलो होतो. तिथलं वातावरण मात्र अजूनही तसंच स्नेहाळ होतं. आईची तब्येत तशी उजूतवाजूच होती, पण मी तिथं पोचल्यानंतर दोन चार दिवसात ती एकदम गंभीरच झाली. माडगुळा गेल्यावर निजायला आम्ही पाहुणे मंडळी नेहमी बामणाच्या पत्र्यावर असायचो. आईचं कळल्यावर आम्ही गावात घरी पोचलो. तिची शुद्ध हरपली होती. घशातून फक्त एक चमत्कारिक मंद अशी घरघर ऐकू येत होती. माझ्या मनात आलं, परमेश्वर या थकल्या बागल्या जीवाचे का उगीच हाल करतोय? अरे काल रात्रीपासून त्या अशाच आहेत. मधली कालिंदी काकू कुजबुजली. काय इच्छा राहिल्यात कुणास ठाऊक. आणि खरंच होतं, पप्पांनी इतर सगळ्या भावंडांप्रमाणे आमच्या श्यामकाकालाही पुण्यात आणलं. मॅट्रिक नंतर पदवीसाठी फर्ग्युसन कॉलेजात घातलं. पण का कुणास ठाऊक तो पुण्यात रुजला नाही. काही वर्षानंतर पुन्हा गावाकडे गेला. तिथली शेती नावारूपाला आणण्यात त्याचाही मोठा वाटा होता. यथावकाश त्याचं लग्न झालं, मुलं बाळं झाली, तरी आई असेल तिथून त्याची काळजी करायची, फार काळजी करायची.
एका उर्मीसरशी मी पुढे गेलो. आईच्या किंचित दमट लागणाऱ्या कपाळावर हात ठेवला. खरं तर माझं वय नव्हतं, अधिकारही नव्हता, तरी मनाच्या अगदी तळापासून म्हणलं, आई, अगं तुझी काळजी मला समजली. तुझ्या श्यामकाकाच्या वतीनं मी भांडेन, त्याचं योग्य ते त्याला मिळेल असं पाहिन. बायकांची खूप दाटी असलेल्या त्या खोलीत मला फार वेळ थांबवलं नाही. मी बाहेरच्या खोलीत येऊन बसलो. दोन चार मिनिटातच आतल्या खोलीतून बायकांचा हंबरडा ऐकू आला. पप्पांच्या ओळी आठवल्या. गेला जी वैकुंठी होऊनी निसंग, गेला जी वैकुंठी होऊनी निसंग, ठेवूनी अखंड स्मृती मागे.